जेठालालची बायको असून फेवरेट आहे बबिता, रावांचे नाव घेते खास तुमच्याकरिता. गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. गुळानी येते तिळाला गोळी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. जीवनसाथीवर पाठवली होती यांनी मला रिक्वेस्ट, रावांना केलं मी आयुष्यभरासाठी एक्सेप्ट. रव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राव रावांची आणि माझी जोडी. कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी, रावांसारखे पती मिळाले भाग्यवंती मी खरी. मराठमोळे सण आहे किती हे छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, रावांचं नाव माहित आहे तरी मला विचारता कशाला. मौनात गुंफली कल्पना, फुल गुंफले शब्दांचे, रावांचं नाव घेते मन राखून सर्वांचे. गरम गरम भाजी बरोबर नरम नरम पाव, राव आहेत बरे पण खातात खूपच भाव.
गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
कपाळाचं कुंकू जसं चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते सारे जण बसा.
जमले सगळी नाती गोती आमच्या या घरात, रावांचे नाव घेते आनंदाच्या भरात. कडू कडू कारलं सासूबाईला चारलं, रावांसोबत बघते कटप्पाने बाहुबलीला का बरं मारलं.